नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
इन्फंट जीजस स्कूलमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. अंबरनाथ शहरातील पूर्वेला इन्फंट जीजस स्कूलमध्ये भारतीय अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका शांती एस राव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, ध्वजगीत तसेच देशभक्त गीतावर नृत्य केले. या प्रसंगी शाळा संचालक ॲडविन थिओडोर आणि दीपा ॲडविन तसेच प्रमुख पाहुणे स्वप्नीला अनिल सैदाने व अतिथी अजयराव चिरविला तसेच शाळेचे उपमुख्याध्यापिका श्रबानी चक्रबोधी, समन्वयक पिंकी वायर, लिंगया मिनेजिस तसेच शिक्षक व कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी आपल्या गुणसंपन्न व्यक्तिमत्वाने नायकाची उत्तम भूमिका वटवावी व देशाचे नाव उज्ज्वल करावे असे सांगत प्रमुख पाहुणे स्वप्नीला सैदाने आणि अजयराव चिरविला यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.